ऊसतोडणी मजुरांच्या सोळा खोपटांवर चोरी, सोन्या चांदी अन्न धान्यही लंपास. वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील घटना. शिरगाव तालुका वाळवा येथे अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या धुमाकूळ घातलाय. गावच्या पूर्व बाजूला शेतात असलेल्या ऊसतोडणी मजुरांच्या सोळा झोपड्या चोरट्यांनी सोमवारी सकाळी साफ केल्या. चोरट्यांनी रोख रक्कम तर लांबवली, शिवाय चटणी मीठही लांबवले. सोळा मजुरांच्या झोपडीतील पत्र्याच्या पेट्या फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असे चौऱ्याण्णव हजार रुपये लंपास केले आहे. याबरोबरच धान्य, चटणी, मीठ मुलांचा खाऊ नेला आहे. तोडणी मजूर महिलांनी ऊसाचे वाढे विकून साठवलेल्या पैशांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. घटनास्थळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनमीत राऊत यांनी भेट दिली आहे. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनास्थळावरून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिरगाव येथील म्हसोबा परिसरातील हुतात्मा आणि क्रांती साखर कारखान्याच्या ऊस तोडणी मजुरांच्या झोपड्या आहेत. अशोक तुकाराम चव्हाण यांच्या शेतात मारुती मंदिरजवळ उघड्या खोपट्यातून सकाळी सहा ते सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान निर्मुष निर्मनुष्य असलेल्या या ठिकाणी चोरट्यांनी सगळ्या झोपड्या निवांतपणे पालथ्या केल्या आहेत. आज सकाळी साडेपाच वाजता एक किलोमीटर अंतरावर हे ऊस मजूर तोडणीसाठी गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी प्रत्येक झोपडीत हात साफ केला.
ऊस तोडीला बोलावलं. पहाटे चार वाजता उठल्यावर फटात गेलो होतो आम्ही ऊस तोडायला. परत ते मागणं एकाने फोन केला, कळालं की कोपट्यात काहीच राहिलेलं नाही. पाक पॅका पेट्याची कुलूप बिलूप सगळं मोडून बाहेर चटणी मीठ असते खायचं ते सगळं बाहेर काढून टाकलेलं. धान्य हे ठिकी नेलेली आमची. येऊन बघतो तर काय नाही, पैसे कोणा थोडं थोडं काही सोनं असते कोणास ठेवलेलं पेटीनं ते सगळे घेऊन गेलेले. काही पैसे कोणास ठेवलेले नाहीत घरी. सगळे डबं बिबं फोडून टाकलेत, को पेट्या सगळं नेलेलं, काही राहिलेलं नाही तिथं. आता ज्या चटणी पण नाही खायला आम्हाला घेतली, म्हणजे धान्य नेलेलं आहे, जरा जरा राहिले थोडं धान्य फक्त, बाकीच नेले सगळं.
दहा माशाचं एक ग- गळ्यातलं गेले. पोराची पाच मासे साखळी, त्या पोराचा एक ते बदाम गळ्यातला एका माशाचा, आणि तिची तीन बाराची जोडवी आणि माझी चार बाराची जोडवी आणि आमचे पंधरा हजार रुपये.
Bureau report, S B N Marathi, Shirgaon.